नाशिक ते बेंगलोर उड्डाण केलेल्या आर्मी हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्याने एरंडोली येथे शेतामध्ये इमर्जन्सी लँडिंग, घटनास्थळी हेलिकॉप्टर पाहण्यासाठी ग्रामस्थांची गर्दी. नाशिक ते बेंगलोर उड्डाण केलेल्या इंडियन आर्मी हेलिकॉप्टरमध्ये हवेत असतानाच बिघाड झाल्याने एरंडोली येथील शेतामध्ये हे हेलिकॉप्टर उतरवण्यात आलं. एक लेफ्टनंट कर्नल, को पायलट आणि एक पायलट असे तिघेजण यामध्ये प्रवास करत आहेत. हवेत तांत्रिक बिघाड झाल्यानंतर हेलिकॉप्टर हे दोन तीन ठिकाणी उतरण्याचा प्रयत्न पायलटने केला. जागा निश्चित झाल्यानंतर एका मोकळ्या शेतामध्ये हे हेलिकॉप्टर सुखरूपपणे उतरवण्यात पायलट यशस्वी झाला. हे हेलिकॉप्टर पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. याची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला आहे. आणखीन एक हेलिकॉप्टर हे हेलिकॉप्टर दुरुस्तीसाठी तात्काळ येणार असल्याची माहिती मिळाली असून या हेलिकॉप्टरमध्ये कोणता बिघाड झाला आहे ते तांत्रिक विभाग आल्यानंतर समजेल. येथील ग्रामस्थांनी हेलिकॉप्टर लवकरात लवकर दुरुस्त होऊन आपले भारतीय जवान त्यांच्या योग्य स्थळी पोहोचतील अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली आहे. या भारतीय जवानांना लागणारी मदत ग्रामस्थ करत आहेत.
माझे नाव निहाल सय्यद. मी एरंडोलीमध्ये राहतो. आम्ही गावात सगळेजण बसलो होतो, तेव्हा एक हेलिकॉप्टर लँडिंग होताना बघितलं. मग आम्ही सर्वजण त्याच्या मागे प धावत धावत आलो आणि ते हेलिकॉप्टर सुखरूप हाकी यांच्या रानात अ, सुखरूप लँड झालं आणि भारतीय सैनिक दलात अ, आर्मीचे जवान सर्व होते, त्यांना आम्ही सर्व मदत केली आणि ते सुखरूप त्यांच्या अ, सेंटरमध्ये पोहोचो, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
Bureau report, S B N Marathi.